Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
पारधी समाजाला त्यांचे हक्क मिळणे गरजेचे, सुधाकर वायदंडे यांचे प्रतिपादन. शिराळा येथे आदिवासी पारधी हक्क अभियानाचा 23वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. शिराळा प्रतिनिधी संतोष बांदिवडेकर. सर्व हक्कापासून वंचित असणाऱ्या पारधी समाजाला त्यांचे हक्क व अधिकार मिळणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन दलित महासंघाचे राज्याध्यक्ष व आदिवासी पारधी हक्क अभियानाचे नेते डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांनी केले. ते शिराळा येथे दलित महासंघ प्रणित आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या 23व्या वर्धापन दिनानिमित्त बोलत होते. सुधाकर वायदंडे म्हणाले, दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत प्राध्यापक मधुकर वायदंडे यांनी 4 जानेवारी 2001 साली आदिवासी पारधी हक्क अभियानाची स्थापना केलेली आहे. रानावनात, डोंगरदऱ्यात, उसात राहणाऱ्या पारधी समाजाला मोठ्या संघर्षाने माणसात आणण्याचे ऐतिहासिक काम करून हा समाज मुख्य प्रवाहात आला पाहिजे, यासाठी प्राध्यापक वायदंडे यांनी महाराष्ट्रभर लढा उभा केला आहे. एक गाव एक पारधी कुटुंब योजनेनुसार झालेल्या पुनर्वसनातून पारधी एकरूप होताना दिसत आहेत, परंतु गावातून त्यांना हकलून लावावे असाच काहींचा प्रयत्न असतो. गुन्हेगारीला संरक्षण द्यायची आमची कदापि भूमिका नाही, परंतु केवळ पारधी आहे म्हणून पूर्वग्रह दूषितपणे त्रास देणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. पिढ्यानपिढ्या गुन्हेगारीचा शिक्का बसलेला हा समाज देश स्वतंत्र होऊन 75 वर्षे पूर्ण झाली तरी आपल्या अधिकार व हक्कासाठी धडपडत असताना आपण त्यांच्या दिशेने एक पाऊल टाकणार आहोत का, असा सवाल सुधाकर वायदंडे यांनी शेवटी केला आहे. दलित महासंघाचे राज्य उपाध्यक्ष पोपटराव लोंढे, दिनकर नांगरे, दादासाहेब गायकवाड, संभाजी मस्के, प्रभाकर तांबिरे, राजू वायदंडे, आदिवासी पारधी हक्क अभियानाचे नेते जितेंद्र काळे, टार्झन पवार, इंद्रजित काळे, राकेश काळे, कादर पवार, घायल काळे, जहांगीर पवार, रोशना पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अमोल पवार, शेखर काळे, गुलछडी काळे, लांजी काळे, जागृती पवार, गणेश काळे, चार्जिंग पवार, किरण पवार, रचना काळे, शीतल पवार, अश्विनी पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.